सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेरमधील राजस्थान युवक मंडळाच्या वतीनं पवित्र श्रावण मासानिमित्तानं परमपूज्य स्वामी राधाकृष्णजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमानिमित्तानं परमपूज्य स्वामी राधाकृष्णजी महाराजांचं स्वागत राजस्थान युवक मंडळाचे अध्यक्ष मनीष मालपाणी आणि मंडळाच्या सर्व सदस्यांच्या वतीनं करण्यात आलं. राजस्थान युवक मंडळाच्या वतीनं नेहमीच विविध सामाजिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं संगमनेरकरांसाठी आयोजन केलं जातं, असं अध्यक्ष मनीष मालपाणी यांनी सांगितलंय.
आज खरोखरीच अत्यंत आनंदाचा, उत्साहाचा असा हा प्रसंग आहे की आज साक्षात राधाकृष्णजी महाराज आपल्यामध्ये या ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे श्रावण मासाच्या निमित्ताने त्यांच्या सुमधुर आणि रसाळ वाणीने आज आपण या भजन संध्येचा आनंद घेणार आहोत. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलं की त्यांनी चार महत्त्वाचे योग सांगितले. त्याच्यामध्ये ज्ञानयोग, कर्मयोग, ध्यानयोग आणि भक्तियोग हे चार प्रकारचे योग सांगितले. आणि त्याच्यामध्ये बाराव्या अध्यायामध्ये अर्जुनाने कृष्णाला विचारलं, भगवंताला विचारलं की जो सगुण साकार भक्ती करतो आणि काही जण निर्गुण निराकार भक्ती करतात, तर या दोन्ही भक्तांमध्ये कोण जास्त श्रेष्ठ आहे? त्यावर भगवंतांनी सांगितलं की तसं पाहायला गेलं तर दोन्ही श्रेष्ठ आहे, परंतु जो निर्गुण निराकार, जो सगुण साकार ब्रह्माची उपासना करतो, म्हणजे साक्षात भगवत स्वरूपाची उपासना करतो, जो माझ्यामध्ये मन एकाग्र करतो, बुद्धीला एकाग्र करतो, माझ्या नावाचा जप करतो किंवा भजन कीर्तनाच्या माध्यमातून जो माझी आराधना करतो तो भक्त मला सगळ्यात प्रिय आहे. कारण की तो जो मार्ग आहे तो अत्यंत आनंददायी आणि सुखकारक आहे. परंतु जो निर्गुण निराकार भक्ती करतो त्याचा मार्ग हा जास्त क्लेशकारक आणि दुःखदायक आहे. म्हणून मला जो भक्त जो मला काय भजतो आणि माझं भजन कीर्तन करतो तो मला जास्त प्रिय आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी भजनांजलीचा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मला खात्री आहे की या सुंदर आदरणीय परमपूज्य राधाकृष्ण महाराजांच्या रसाळ वाणीतून आणि इतक्या सुंदर अशा वाद्यवृंदाच्या माध्यमातून आपण या भजन संध्येचा आनंद घ्याल. मित्रांनो, परवा म्हणजे तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन दिवस श्रावण मासाच्या निमित्ताने आपण आदरणीय गीता विशारद संजय भाऊ मालपाणी यांचं गीतेवरचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे.
तेवीस, चोवीस, पंचवीस म्हणजे परवापासून तीन दिवस. त्याचं शीर्षक आहे जानो गीता बनो विजेता. अत्यंत सुंदर असं व्याख्यान होणार आहे. आपल्या सर्वांना माहीतच असेल की पाच वर्षापूर्वी संजीव भाऊंनी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने याच ठिकाणी प्रवचन पाच दिवसाची व्याख्यानमाला केली होती आणि प्रचंड असा प्रतिसाद संगमनेरकरांनी याला दिला होता. असाच प्रतिसाद आपण परवाच्या कार्यक्रमाला तीन दिवसामध्ये द्याल अशी खात्री मला आहे, विश्वास आहे. आपण मी आता जास्त बोलणार नाही आणि पुन्हा एकदा आपण आदरणीय राधाकृष्णजी महाराज आणि आपल्या सर्वांचंच राजस्थान युवक मंडळाच्या वतीने स्वागत करतो.
सुनने सुनाने वाले तो बहुत आते जाते हैं, लेकिन संगमनेर वाले किसी किसी को ही इतना प्यार करते हैं, किसी किसी को इतना दुलार करते हैं. मैं अपने आप को भाग्यशाली समझता हूं कि किसी न किसी निमित्त से मुझे ये अवसर मिलता रहता है. यहाँ सब मेरे अपने हैं. पिछली बार जब यहाँ भागवत कथा हुई थी तो मैंने एक कविता बनाई थी संगमनेर के ऊपर. उस कविता का शीर्षक था, जहां लगे न कोई गैर, ऐसा शहर है संगमनेर. भजो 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 मन पांडुरंग विठ्ठला. पांडुरंग.
यावेळी परमपूज्य राधाकृष्णजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून भजनांचा कार्यक्रम पार पडला, तर उपस्थित श्रोते भजनामध्ये मंत्रमुग्ध झाले होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.